मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील सुवर्णकार समाजाची कन्या या चिमुकली सोबत शारीरिक अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. अशा विकृत वृत्तीच्या इसमास फाशीची शिक्षा व्हावी यासाठी Bhadgaon समस्त सोनार समाज, सराफ असोसिएशन, महिला मंडळ, Bhadgaon सुवर्णकार वेलफेअर असोसिएशन, दिल्ली संघटना सोबत आम्ही भडगावकर म्हणून या ब्रीदखाली सर्वच स्तरातील महिला पुरुष या सर्वांच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. आज दिनांक एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आझाद चौक येथून मेन रोडने Bhadgaon पोलीस स्टेशन पर्यंत मूक मोर्चा काढून Bhadgaon पोलीस स्टेशन व Bhadgaon तहसीलदार यांना समस्त सोनार समाज व आलेल्या सर्व नागरिकांकडून निवेदन देण्यात आले व निषेध व्यक्त करण्यात आला.
आजचे जे आपण तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांना जे Bhadgaon पोलीस स्टेशन निवेदन दिले, नेमकं काय विषय होता?
नेमका विषय हा होता, मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, डोंगराळे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील तीन वर्षे यज्ञात यज्ञात दुसाने या बालिकेचा बलात्कार करून निर्घृण अशी दग- दगडाने ठेसून मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. तर आज Bhadgaon सुवर्ण समाज तसेच Bhadgaon शहरातील सर्व समाज, हा कुठला एका समाजाचा विषय नाही, सर्व समाजाचा विषय असून आज मूक मोर्चा काढून तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब व अ, यांना निवेदन देण्यात आले आहे. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की या या अ, कोर- नराधमाला फाशीची जाहीर शिक्षा दिली गेली पाहिजे. आपण बघतो समाजात अशा घटना घडता, तुम्ही आम्ही चार पाच दिवस शोक व्यक्त करतो, मोर्चे काढतो आणि नंतर त्या केसेसचं काय होतं हे आपल्याला माहित आहे. तरी ह्या केसचं असं होऊ नये, मी अशी आपल्याला सर्व समाज आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो आणि ही को केस कोर्टात फास कोर्टात टाकून लवकरात लवकर जाहीर फाशी दिली गेली पाहिजे, हीच आपल्या मार्फत विनंती करतो. धन्यवाद.
ही चिमुरडी तीन साडेतीन वर्षाची आज ही चिमुरडी तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. अशा सा- याच्यात आमच्या समाजात झाली अशा प्रत्येक घटना ही प्रत्येक समाजात होत राहते. तर या ठिकाणी मी विन- निवेदन करते साहेबांना की लवकरात लवकर त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, कारण आज ही स्त्री सुरक्षित कुठे कुठेही तीन साडेतीन वर्षाची बालिका जी खेळते खेळत असताना तिच्यावर अशा अत्याचार आणि निर्घृणपणे तिची हत्या झाली. तर मी साहेबांना नम्र विनंती करते आमच्या सर्व महिला आणि बंधू भगिनींकडून समाजाच्या की कोणती बालिका अशी सुरक्षित आहे, संरक्षण तिला मिळालंच पाहिजे. आणि आजची ही बालिका तिच्यावर अत्याचार घडला घडला गेला आहे ती सु- सुरक्षित तर नाहीच आहे, पण अशी कुठलीच महिला किंवा इव्हन मुली सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नाही. तर मी साहेबांना नम्र विनंती करते की त्याला फाशीची शिक्षा ही व्हायलाच हवी.
शिक्षा झालीच पाहिजे, मिळाला न्याय मिळालाच पाहिजे.
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
यज्ञाला न्याय आरोपीला फाशीची शिक्षा, आरोपीला फाशीची शिक्षा. यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.